बघतोस का माझ्याकडे जरा तू? कोण आहे मी थकलेला भागलेला, वरचं कवर फाटलेला, कोण आहे असा मी? बघ जरा पहिलं पान उघडतोस का? बघ जरा माझ्या इंडेक्स मध्ये काय, अनुक्रमणिकामध्ये काय काय लिहिलेलं आहे ते वाचतोस का? कुठले टॉपिक तुला समजलेले आहेत, कुठले टॉपिक समजलेले नाहीत, जरा विचार करतोस का? बघ जरा माझ्याकडे येतोस का? असं पुस्तक म्हणतोय तुम्हाला, या या या, वाचा वाचा वाचा. नुसता अभ्यास करून चालत नाही. पहिला असेल अभ्यास, पण तो अभ्यास टेक्निकने झाला पाहिजे. कशा रीतीने समजून घ्यायचं आहे, समजून घेणे खूप महत्वाचे आहे. दुसरं म्हणजे संकल्पना, पूर्ण संकल्पनावरती फोकस द्या. पहिल्यासारखी परीक्षा पद्धती राहिली नाही, बदलली आहे, खूप बदलली आहे हो परीक्षा पद्धती. ही जी परीक्षा पद्धती आहे याला फेस करणं वाटतं तेवढं सोपं सरळ नाहीये. गणित बुद्धिमत्ता डेली प्रॅक्टिस पाहिजे म्हणजे पाहिजेच. प्रयत्न अंती फळे रसाळ गोमटी असं म्हणलेलं आहे. प्रयत्न अंती फळे रसाळ गोमटी. जेवढे प्रयत्न कराल तेवढं तुमचं काय असणार आहे, फळ हे रसाळ असणार आहे, तेवढंच ते सुंदर पण असणार आहे, हे लक्षात घ्या. सराव चाचण्या सोडवा, पण एक लक्षात घ्या, इथं आणखीन एक मी ऍड करतो याच्यामध्येच. हा जो तुम्ही अभ्यास करताय, हा अभ्यास झाल्यानंतर परत तुम्हाला तिथं काय पाहिजे, M C Q, multiple choice questions practice साठी तुम्ही जो अभ्यास केलाय घुसले का डोक्यात बघा, नाहीतर असं असं हल्लं की मध्ये नुसतं खडगडांग खडगडांग असा आवाज यायला नको. इथं असं वाजलं पाहिजे जसं काही ते एक जा दाबून असं जागेत भरलेलं असतं ना काहीतरी माल मटेरियल, असं घास घास नुसता आवाज आला पाहिजे. म्हणजे काय कळतो की हा जे वाचतोय ते घुसतंय डोक्यात का हे सांगतं. इथं असते, इथं शिकून घ्यायचं एमसीक्यू मध्ये, यस इथं आहे काहीतरी कळालंय. दुसरे चाचणी, सराव चाचणी आठवड्याला एक द्यायचीच, दिलीच पाहिजे, घाबरायचं नाही. हे बरेच मुलं काय करतात, अभ्यास करतात आणि टेस्टच देत नाहीत, सराव चाचण्याच देत नाहीत, आणि मग डायरेक्ट फेस करतात पेपरला. मग तिथं उडतं यांचं खळबळ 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 व्हायला लागतं. नोट्स ज्या असाव्यात त्या कशा असाव्यात, साध्या सोप्या सरळ मार्गाने मांडलेल्या असाव्यात, क्लिष्ट पद्धतीच्या नोट्स नकोय. एखादी गोष्ट समजलेली नाहीये, समजत नाहीये, डोक्यात घुसत नाहीये, कळत नाहीये, लक्षात राहत नाहीये, काय करायचं मग? तर त्या त्या विषय तज्ञाकडून काय करायचं, मार्गदर्शन घ्यायचं की सर मला हे समजत नाहीये, थोडंसं व्यवस्थित समजावून सांगता का? म्हणून मार्गदर्शन खूप गरजेचं आहे बरं का.